भोजापूर प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातून वंचित राहिलेल्या 11 गावांना पाण्याचा लाभ मिळवून देण्यासाठी तातडीने सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याशिवाय भोजापूर प्रकल्पाचा समावेश नदीजोड प्रकल्पात करून अतिरिक्त पाणी निर्माण करण्यासाठी आराखडाही तयार करण्यात आला आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे संगमनेर तालुक्यातील कायम दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. 40 वर्षांचा प्रश्न केवळ वर्षभरात सोडल्याचा दावा महायुती सरकारने केला आहे. भोजापूर चारी प्रकल्पाच्या या प्रश्नाभोवती आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणूक फिरेल अशी शक्यता वाढली आहे. नेमकं काय आहे हा प्रकल्प, तो इतका चर्चेत का आलाय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भोजापूर डावा कालवा व पूर चाऱ्याच्या सुमारे 44 कोटी रुपयांच्या कामाचा शुभारंभ प्रसंग 2 दिवसांपूर्वी झाला. पालकमंत्री विखेंसह आमदार अमोल खताळ व इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व संगमनेर तालुक्यातील काही गावांना कायम दुष्काळमुक्त करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा होता. संगमनेर तालुक्यातील निमोण, तळेगाव पंचक्रोशीसाठी हा वरदान ठरणार आहे. याच प्रश्नाच्या सोडवणुकीला तब्बल 40 वर्षे लागली. पाणी मिळत नसल्याने व फक्त त्यावर राजकारण होत असल्याने संगमनेर तालुक्यातील दुष्काळी गावांमध्ये असंतोष होता. तोच प्रश्न आमदार बदलल्यानंतर महायुती सरकारच्या काळात फक्त एका वर्षात मार्गी लागला. भोजापूर धरणाची साठवण क्षमता 483 दशलक्ष घनफूट इतकी आहे. या प्रकल्पाचे लाभक्षेत्र सिन्नर तालुका 1875 हेक्टर व संगमनेर तालुक्यात 1032 हेक्टर इतके आहे. या धरणामधून सुमारे 19 किलोमीटर लांबीचा डावा कालवा निघतो. या कालव्याद्वारे सिन्नर व संगमनेर तालुक्यातील निर्माण पंचक्रोशीसह नांदूर, शिंगोटे, दोडी खुर्द व बुद्रुक अशा तब्बल 16 गावातील सुमारे 5000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या धरणामधून सुमारे 100 दशलक्ष घनफूट पाणी उपसा सिंचन योजनांद्वारे उचलण्यासाठी जलसंपदा विभागाने वेळोवेळी मंजुरी दिल्या. शिवाय प्रवाही सिंचनाद्वारे संगमनेर तालुक्यातील पळसखेडे, निमोण, पिंपळे, करहे, सोनेवाडी, नान्नास दुमाला, पारेगाव खुर्द व चिंचोली गुरव या गावांच्या पाणी योजनांचा प्रश्नही सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु एवढा महत्त्वाचा प्रकल्प गेल्या 40 वर्षांपासून फक्त निवडणुकांपुरता चर्चेत ठेवण्यात आला होता. त्याचा विस्फोट गेल्या निवडणुकीत झाला. संगमनेर तालुक्यातील जनतेला भुलविणाऱ्या या प्रश्नांमुळे गेल्या विधानसभेलाही सत्तांतर झाले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा 40 वर्षात पहिल्यांदाच पराभव झाला. तर सामान्य कार्यकर्ता असलेल्या अमोल खताळांवर संगमनेरकरांनी विश्वास ठेवत त्यांना आमदार केले. आमदार झाल्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मदतीने संगमनेर तालुक्यातील भोजापूर चारीचा सर्वात चर्चेत असणारा प्रश्न सोडवण्यात आला. आता याच भोजापूरच्या डावा कालवा व पूर चाऱ्याच्या 44 कोटी रुपयांच्या कामांचा शुभारंभ प्रसंग झाला. या कार्यक्रमात पालकमंत्री विखेंचे भाषण गाजले. विखे म्हणाले की 40 वर्षांपासून प्रलंबित असलेले काम शासनाने एका वर्षात पूर्णत्वास नेले. निवडणुकीपूर्वी भोजापूरचे पाणी देण्याचा शब्द दिला होता, तो शासनाने पूर्ण केला. पूर्वीप्रमाणे टँकरने पाणी आणण्याची वेळ संगमनेरकरांवर आली नाही. शेतकऱ्यांना त्रास न होता निळवंडे आणि भोजापूर धरणातून पाणी उपलब्ध करून देण्यात आले. सरकारचा आगामी प्लॅनही विखेंनी सांगितला. ते म्हणाले, या भागातील सोनेवाडी, पिंपळे, सोनोक्षी, नान्नास दुमाला, काकडवाडी, पारेगाव खुर्द, पारेगाव बुद्रुक यासारख्या 11 गावे निळवंडे व भोजापूर प्रकल्पाच्या पाण्यापासून वंचित राहिली होती. या गावांना पाणी पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तसेच काही गावांच्या मागणीनुसार उपसा सिंचन योजना राबवून पाणी पुरवठा करता येईल का, यासाठी अधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. भोजापूर प्रकल्पाचा समावेश दमणगंगा, वैतरणा, गोदावरी नदीजोड प्रकल्पामध्ये करण्यात आलाय. या प्रकल्पासाठी 12 ते 13 हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा शासनाचा संकल्प असून स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील व गणपतराव देशमुख यांनी पाहिलेले स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. पूर्वी निवडणुकीच्या काळातच भोजापूर चारीची चर्चा व्हायची. आता शासनाच्या प्रयत्नांमुळे या भागाला प्रत्यक्ष पाण्याचा दिलासा मिळाला आहे. चारीची कामे केवळ औपचारिक राहिली होती, ती प्रत्यक्षात आणण्याचे काम शासनाने केले. 40 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रकल्प केवळ एका वर्षात कार्यान्वित झाला. साकूर पठार भागातील पाण्याचा प्रश्नही उपसा सिंचन योजनेद्वारे सोडविला जाईल, अशी ग्वाही आमदार खताळांनी दिली. महायुती सरकार केवळ शब्द देत नाही तर तो पूर्णही करतो, हे या कार्यक्रमानंतर स्पष्ट झालं. याचा सकारात्मक फायदा आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत होईल अशी शक्यता वाटली आहे. मित्रांनो, संगमनेरकरांचा महायुतीवर विश्वास खरंच वाढलाय का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.